आयशरसह 51 लाख रुपयांचा विमल आरएमडी गुटखा जप्त. घनसावंगी पोलिसांना हुलकावणी दिल्यानंतर आष्टी पोलिसांनी केली होती नाकाबंदी. राज्य सरकारने प्रतिबंधित केलेला विविध प्रकारच्या गुटख्याची जालना हद्दीतून मोठ्या प्रमाणात तस्करी होताना दिसून येत आहे. आरएमडी विमल आणि सुगंधित तंबाखूने भरलेला आयशर चालकाने नांदेडकडे जात असताना घनसावंगी पोलिसांना हुलकावणी दिल्यानंतर रात्रगस्तीवर असलेल्या आष्टी पोलिसांनी सातोना टी पॉईंटवर सापळा लावून गुटख्यासहित 51,30,880 रुपयांचा आयशर जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार MH 20 CG 5854 क्रमांकाच्या आयशर टेम्पोमध्ये 3,99,360 रुपयांचा विमल गुटखा, 1,12,320 रुपयाची VN सुगंधित तंबाखू, 1,23,200 रुपयाची जनम 535 सुगंधित तंबाखू, 2,88,000 रुपयांचा आरएमडी पान मसाला, 48,000 रुपयांची सुगंधित तंबाखू, 9 लाख रुपयांची सुगंधित तंबाखू आणि 12,60,000 रुपयांची झेड ब्लॅक नावाची सुगंधित तंबाखू घेऊन घनसावंगी, आष्टी आणि पाथरी मार्गे नांदेडकडे जात असल्याची माहिती प्रथम घनसावंगी पोलिसांना मिळाली. परंतु आयशर चालकाने घनसावंगी पोलिसांना हुलकावणी देत आष्टी पाथरी मार्गे सुसाट निघाला असता गस्तीवर असलेल्या आष्टी पोलिसांनी गुटख्याने भरलेला 20 लाख रुपये किमतीचा आयशर सातोना टी पॉईंटवर सापळा लावून पकडला. यात आयशर चालक कुणाल संतोष सिंह ठाकूर आणि क्लीनर कडुबा रघुनाथ अस्वार, दोन्हीही राहणार दौलताबाद, जिल्हा औरंगाबाद यांना अटक केली आहे.